आज आपण 36 साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत परफेक्ट. आणि यामध्ये अंगावरून मापं घेतलेले आहेत आणि ते अंगावरून मापं घेतल्यावर आलेल्या मापामध्ये आपल्याला किती ॲड करावं लागतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही कटिंग पेपर कटिंग न करता आपण कटोरीची कटिंग परफेक्ट करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आणि तुम्ही जर नवीन असाल आणि तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ते प्रश्नाचंच आपण त्याच्यावरच आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते तुमचे प्रश्न काय असतील ते पाहूया आणि सुरुवात करूया स्टेप बाय स्टेप परफेक्ट. काही ट्रिक आहेत त्या वापरायच्या आहेत आणि खूप अशी इझी कटिंग फास्टमध्ये आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम मोंढा आपल्याला 5.5 ठेवायचा आहे. छाती आपल्याला 36 मध्ये तुम्हाला 4 इंच ॲड करावं लागतं. 40 झालं, 40चा चौथा भाग आपल्याला इथं ठेवायचा आहे. आणि आपण आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हा मोंढ्याचा बॉक्स आहे, आपण हा तयार करून घेऊया. म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी ही कटिंग समजून जाईल की आपण यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे. आता आपण 1 इंच उंची आपण का वाढवलेली आहे ते आपण पाहूया. आता आपण हे पाहू शकता, हे अर्धा इंच, ही आपण अर्धा इंच आणि इथून आपली अर्धा इंच म्हणजे आपल्याला 1 इंच आपण उंची का वाढवलेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर आपण हे जे आपण शोल्डर जोडतो त्यासाठी आपण हे अर्धा इंच ठेवलेलं आहे. आणि जी खालची तुम्ही पट्टी लावत असाल किंवा ब्लाऊज अस्तर पलटून घेत असाल त्याच्यासाठी आपण अर्धा इंच सोडलेली आहे. आणि आपली 13.5 इंच उंची, किती 13.5 इंच आपली तयार राहिलेली आहे. आपल्याला एवढी उंची आपल्याला तयार पाहिजे आहे 13.5, त्यासाठीच आपण 1 इंच वाढून घेतलेले आहे. आता हा डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल की आपण 1 इंच उंची कशासाठी वाढून घेतलेली आहे. आता हे झालं. आता काय करायचं आपल्याला, आता हा गळा आपला थोडा मोठा आहे त्याच्यामुळं आपण हा जो आकार आहे तो आपण 1 इंचानीच देणार आहोत. किती 1 इंचाने, आणि किती आहे 5.5च्या निमं करायचंय.
आणि तुम्हाला हा टेप इथं ठेवायचा आहे आणि इथूनच आकार द्यायला सुरुवात करायची आणि हे इथपर्यंत. तर हा आकार आपल्याला इथून द्यायचा आहे. परफेक्ट पाहू शकता, हा असा आकार द्यायचा आहे. छान 1 इंचाचा हा आकार आहे आणि हा आहे मोठा. आता आपण ही झाली आपली परफेक्ट कटिंग. आता तुमची इथं तुमची परफेक्ट शिलाई येणार आहे फिटिंगची आणि यासमोर आपण ठेवणार आहोत 1 इंच. तर हे 1 इंच आपण का ठेवणार आहोत हे सुद्धा तुम्हाला कळलं असेल की ही आपली शिलाई मार्जिन आहे, 1 इंच आपण ही ठेवलेली आहे आणि इथून आपली फिटिंग आहे. आता हा झाला परफेक्ट भाग, पाठीचं कटिंग झालं व्यवस्थित. आता आपण काय करायचंय, आता आपण समोरचा गळा आपण 6 इंच ठेवणार आहोत. आता यावरच आपली मागची जी कटिंग आहे ती यावरच आपण करणार आहोत. आता आपण गळा ठेवणार आहोत 2.25 इंच. किती ठेवायचा आपल्याला, 2.25 ठेवायचा आहे. आणि हे आपल्याला आता आपण हे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता बरेच जण कमरेचा 32 म्हणजे कोणता येईल ते तेवढा घेतात, परत 1 इंच वाढून घेतात, परत एवढंच येतं. यामध्ये काही तुम्हाला इथं वाढून बिडून घ्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला जो टक्स टाकायचा आहे तो टाकायचा आणि खालची आणि वरची तेवढीच ठेवायची आहे. आता आपलं झालं समोरचा गळा. हा आपण समोरचा गळा 6 इंच ठेवलेला आहे. आता आपण समोरचा खड्डा ठेवायचा आहे. समोरचा खड्डा आपल्याला किती ठेवायचा आहे, अर्धा इंच ठेवायचा आहे. समोरचा खड्डा मागच्यापेक्षा अर्धा इंच करेक्ट आपण हे अर्धा इंच ठेवणार आहोत. आणि तुम्हाला जर इथं चोळ येत असेल तर ह्या रेषेच्या बाहेरून तुम्ही घेऊ शकता, या रेषेच्या बाहेरून सुद्धा तुम्ही घेऊ शकता हे अंतर. तर आपण हे अंतर ठेवलेलं आहे अर्धा, इथून इथं अर्धा आहे, पाहू शकता हे आपलं अर्धा इंच आहे मार्जिन. आता आपण गळ्यापासून जायचं आहे वर 1 इंच, हे 1 इंच आपल्याला गळ्यापासून वर जायचं आहे. आता आपण हे अडीच आणि ही 3 अशी आपण क्रॉसपट्टी काढायची आहे.
आता हे झालं परफेक्ट माप. आता हे 36 साईजचं, तर आपण याला कटोरी ठेवणार आहोत 6 इंच. डायरेक्ट आपण ही रेष ओढून घ्यायची आहे. ही जी मोंढ्याची रेष आली आहे ती आपण खाली ओढून घेऊया आणि इथून आपल्याला ठेवायचे 2 किंवा 2.25 तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुमची कटोरी एकदम परफेक्ट येणार आहे. आता आपण हा झाला. आता यामध्येच आपण पाठीचा भाग आणि समोरचा भाग हे आपण याच्यावर मार्किंग टाकलेले आहे, याच्यावरूनच आपण समोरची भाग काढणार आहोत. तर आता हे आपल्याला कट करून घ्यायचंय. खूप सोपी सोपी कटिंग सांगायले, कारण तुम्हाला लक्षात राहावी, सगळ्यांना समजावी अशीच आपण कटिंग सांगतो आहे, जेणेकरून सगळ्याला समजेल. आता आपला मागचा आणि पुढचा भाग हा तयार केलेला आहे आपण. आता आपण काय करायचंय, हेच आपण इथं उमटून घ्यायचंय. आता आपण क्रॉसपट्टी किती आहे आपण मोजून घेऊया आणि त्या क्रॉसपट्टीला आपण जागा सोडूया. आहे 11 इंच, तर 11 इंच आपण हे क्रॉसपट्टीला जागा सोडू. आता तुम्हाला काय करायचंय, हे आपल्याला आता हे फक्त आपण हे उमठून घ्यायचं आहे. पाहू शकता हे उमठून घेतलेलं आहे आपण. आणि आता हे आपल्याला एवढाच याचा उपयोग करून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला ह्या फ्रंट काढायचा आहे. आपण पेपर कट न करता कटोरीची कटिंग करत आहोत, कटोरी ब्लाऊजची. तर हे एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आहे. हे आपण आता काय करणार आहे, हे काढून घेणार आहोत आणि मग क्रॉसपट्टी आणि कटोरी. खूप सोपी पद्धत आहे. पेपर न करता एकाच दमात तुमचं मागचं पुढचं फक्त तुम्हाला इथं छापून घ्यायचं आहे आणि तुमचा कपडा सुद्धा वाया जाणार नाही. तर पाहू शकता आपण हे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय राहिलं, आपलं काय राहिले आहे क्रॉसपट्टी आणि कटोरी. आता तर आपण कटोरी कशी काढायची आहे तर चला पाहूया. हे फक्त तुम्हाला क्रॉस ठेवायचे इथपर्यंत, कारण कटोरी आपली एवढ्या याच्यात खूप छान निघेल, आकार पण छान येईल. आता तुम्हाला ह्याची जे हे आहे आकार, हा जो आकार आहे हा वाला, तर हे मोजून घ्यायचे तुम्हाला किती आहे. तर 2.25 किती आहे आपलं, 2.25 आलेलं आहे. गळा आपण गळा रुंदी किती ठेवलेली आहे त्या फक्त तुम्हाला गळा रुंदीच पाहिजे आहे, बाकी तर सेम तुम्हाला सगळं इथं मिळणार आहे. गळा रुंदी फक्त आपण चेक करायची. तर आपली गळा रुंदी आहे आपली 2.25 इंच.
हे गळा रुंदी आपण 2.25 ठेवलेली आहे आणि आपल्याला फक्त आकार द्यायचा आहे गळ्याचा. आणि हा आहे हा आकार आपल्याला जशाला तसाच द्यायचा आहे, जशाला तसाच द्यायचा आहे, याच्यात काहीही बदल करायचा नाही. फक्त आपण हे 2.25 जो तुम्ही आकार ठेवलेला आहे, गळा रुंदी ठेवलेली आहे ती फक्त ठेवून द्यायची आणि गळ्याचा आकार टाकून द्यायचा. परफेक्ट म्हणजे तुमची क्रॉस पट्टी ते कटोरी परफेक्ट निघणार आहे. आणि आता आपल्याला तुम्हाला आता कटोरी किती रुंदी किती ठेवायची आहे कटोरीची, त्यावर तुमचं तर आपण ठेवणार आहोत 8.5 इंच. तर आता पाहू शकता आपण 8.5 वर खून केलेली आहे आणि आता आपण पाहू शकता इथून आपल्याला 1 इंच असं खाली यायचं आहे, 1 इंच. आणि हे जे अंतर आहे आता इथलं, हे आपण अंतर चेक करायचं आहे, हे आपल्याला चेक करायचं आहे. 5 आलेलं आहे तर आपण इथून इथं 5 ठेवायचं आहे. लक्षात घ्या, परत परत तुम्हाला लक्षात राहणार नाही, कारण आपण हे अंतर जेवढं इथलं अंतर आलेलं आहे पाहू शकता, हे जे अंतर आलेलं आहे हे अंतर आपण हे अंतर हे मोजलेलं आहे. पाहू शकता 5 इंच आलेलं आहे, 5 इंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे अंतर. आता कटोरी आपली किती आहे, 5.5 इंच आहे. यामध्ये आपल्याला 3 इंच ॲड करायचं, एक्स्ट्रा घ्यायचे वाढून, तर 5.5 आणि 3 8.5 इंच. तर आपली ही 8.5 इंच आपण कटोरी वाढून घेतलेली आहे. कोणत्याही याच्यामध्ये तुम्हाला 3 इंच 2.5 इंच घेऊ शकता, कटोरीवर अवलंबून असते तुमचे कप्स छोटे मोठे, त्याच्यावर तुमची कटोरीची साईज किंवा वाढून घेण्याची ठरवलं जातं. तर इतकी सोपी पद्धत, पेपर कट न करता सुंदर अशी ही आपली कटोरी आपण क्रॉसमध्ये काढून घेतलेली आहे. तर पाहू शकता अतिशय छान अशी ही आपली आजची कटिंग होती, परफेक्ट. आता आपण इथं थोडंसं 1.25 इंच आणि इथं 1.25 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे, फक्त 1.25 इंच 1.25 इंच, बस झाली आपली कटोरी. पेपर कट न करता वेळेची बचत, कटोरी कमी जास्त पडणार नाही.
पाहू शकता अतिशय छान अशी ही आजची आपली पेपर कट न करता क्रॉसमध्ये कटोरी आपली तयार झालेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला चेक करून दाखवते कटोरीचा आकार पाहू शकता. आता आपण गळा किती मोजलेला होता त्याच्यावर तर गळा आपला 6 इंच आपण ठेवलेला होता, 6ला 6 बरोबर आलेला आहे. तर अशी ही आपली पेपर कट न करता ही कटिंग केलेली आहे. आता आपण 5.5 ठेवायची आहे आपल्याला कटोरी, अर्धा इंच शिलाई मार्जिन, बाकीचं टक्स एकदम सरळ पॉइंटवर 3 इंच ठेवून द्यायचा आहे, कारण आपल्याला 2.5 इंच अर्धा इंच तुमचं मार्जिन शिलाई मार्जिन जाणार आहे आणि तयार तुमची 2.5 इंचाची अशी ही आजची आपली कटोरी तयार झालेली आहे. परफेक्ट अशी हे माप येणार आहे, पाहू शकता. आता आपलं काय राहिलं आहे, आपली राहिली आहे क्रॉसपट्टी. तर आपण क्रॉसपट्टी कशी काढायची ते आता आपण पाहूया. हे ठेवायचं आहे इथं, पाहू शकता करेक्ट. आता आपण हे मोजून घ्यायचंय, 2.5 आहे आणि इथं 3 आहे, तर आपल्याला इथं 1 इंच आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे, म्हणजे क्रॉसपट्टी वाढून घ्यायची आहे. याच्यापेक्षा 1 इंचाने आपण क्रॉसपट्टी वाढून घेणार आहोत. पाहू शकता हे तुमचं इथं कापलेलं आणि हा गळा पाहू शकता, हा गळा, शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिन आपला गळा 2.25चा तयार होणार आहे. पाहू शकता 2.25चा गळा तयार आणि आपली क्रॉसपट्टी काढणार आहोत आपण आता.
आता आपल्याला इथं ठेवायचं आहे 4 इंच आणि इथं ठेवायचं आहे 3.5 इंच. कमी कपड्यामध्ये परफेक्ट अशी ही आपली कटिंग आजची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला आणि तुमचा वेळ न जाता. आता आपलं राहिलेलं आहे बाही लांबी. आपली बाही लांबी आहे 10 इंच. आपण 11 इंच ठेवायचं आहे, 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. 3.5चा उतार देणार आहोत. बाही लांबी आपण रुंदी 9 ठेवणार आहोत. तर ही होती आजची 36 साईजच्या ब्लाऊजची अंगावरून घेऊन माप कशी घेऊन आपण कटिंग केलेली आहे आणि डायरेक्ट पेपर न काढता स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण उंची का कशी घेतो, ती कशामुळे वाढून घेतो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. आपली perfect cutting direct paper cut न करता एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आपली तयार झालेली आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद सर्वांना, कारण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.